ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
मराठी के बाद हिंदी में.
ट्राय करतो.
सर, काय बारा वाजल्यापासून चौकशी सुरू होती, काय चौकशीमध्ये समोर आलं?
एक एक स्टेटमेंट लेखी.
शांत.
थांबा, रोल नका करू. क्वेश्चन आन्सर्स काही नाही आहेत. मला जे म्हणायचं ते फक्त बाईट मी देईन. आज सकाळी सुमारे साडेबाराच्या दरम्यान अ, केज पोलीस स्टेशन बीड जिल्ह्यातलं, त्याच्यातलं सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीसच्या गुन्ह्यामधला फरार आरोपी WALMIKI KARAD हा स्वतःहून सी I D मुख्यालय ते हजर झालेला आहे. त्याला सी I D Pune यांनी ताब्यात घेतलेला आहे. अ, जुजबी त्याची थोडीफार चौकशी करून तदनंतर त्याला आम्ही आमच्या टीमसह तपासी अंमलदार जे आहेत आमचे बीड सी I D पथकाचे अनिल गुजर यांच्या ताब्यात देण्याकरता त्यांना रवाना केलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल, फक्त तेवढं एक सांगा.
पुढची जे सी I डीचे डीवायएसपी आहेत, जे ह्या गुन्ह्याचा तपास करतायत, त्यांच्या ताब्यात संबंधित फरार आरोपीला देण्यात येईल.
हिंदी, हिंदी, हिंदी.
तो एवढ्या काळात कुठे होता?
सर, हिंदी.
आज आज सुबह साढ़े बारह के दरमियान अ, केज पुलिस स्टेशन बीड जिला के C R number six hundred and thirty eight oblique two thousand twenty four offence में जो फरार आरोपी WALMIKI KARAD वो अपने खुद से सी I D मुख्यालय पुणे पर हाजिर हो गए हैं. उनको हमने ताबे में लिया है और आगे की कार्रवाई के लिए उनको पहले उनकी थोड़ी पूछताछ करने के बाद आगे की कार्रवाई के लिए जो उसके आयो है तपास करने वाले श्री अनिल गुजर, D Y S P Beed unit C I D के, उनके ताबे में लेने के लिए हमने उनको रवाना किया है.
कोर्ट के सामने कब पेश किया जाएगा?